मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेसल डोसबद्दल या ठिकाणी संपूर्ण माहिती सांगणार आहे. बरेच शेतकरी मला विचारतात की बेसल डोस नेमका कसा असायला हवा, कसा तयार करावा आणि त्याची टाकण्याची योग्य पद्धत कोणती आहे. काळजी करू नका शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची सविस्तर माहिती देणार आहे. आपण पाहणार आहोत की बेसल डोस कसा बनवायचा, कोणत्या खताची किती मात्रा घ्यायची, कशा पद्धतीने ती मिक्स करायची, बेसल डोस नंतर आपण त्याची भट्टी कशा प्रकारे लावू शकतो आणि मग तो आपल्या शेतामध्ये कशा प्रकारे टाकायला हवा. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, माझी विनंती आहे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. सर्वप्रथम व्हिडिओमध्ये आपण पाहूया की बेसल डोस म्हणजे नेमकं काय. आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहीत आहे, परंतु जे शेतकरी नवे असतील त्यांना मी सांगतो की बेसल डोस म्हणजे अशा खतांचं मिश्रण जी खतं पाण्यामध्ये शंभर टक्के विद्राव्य नसतात आणि ज्यांना आपण मातीमध्ये थेट टाकतो, जी खते आपण माती आड करतो. हा बेसल डोस लागवड करताना, लागवडीच्या पूर्वी किंवा उभ्या पिकामध्ये देखील दिला जातो. लक्षात ठेवा, बेसल डोस कधीही जमिनीच्या वर टाकायचा नसतो, त्याला मातीच्या आड करणं खूप गरजेचं आहे. बेसल डोसमध्ये आपण कोणकोणती खतं वापरू शकतो? नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही युरिया असेल, डी ए पी असेल, तुमचं दहा सव्वीस सव्वीस असेल, म्हणजेच पुरत, पालाश, नत्र, दुय्यम अन्नद्रव्य, सूक्ष्म अन्नद्रव्य किंवा निंबोळी पेंड असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल, सल्फर असेल, ह्या सर्व गोष्टी आपण त्याच्यामध्ये मिसळतो. आता पाहूया की आपण बेसल डोसचं प्रमाण आपण कसं ठरवायला हवं. मित्रांनो, प्रत्येक कृषी विद्यापीठाने प्रत्येक पिकासाठी खतांच्या मात्रा फिक्स केलेल्या आहेत. फक्त आपल्याला काय करायचं आहे की त्या खतांच्या मात्रा पिकाच्या संपूर्ण त्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये द्यायच्या असतात. म्हणजेच काय की काही आपण मात्रा बेसल डोसच्या माध्यमातून देतो, काही मात्रा आपण फवारणीच्या माध्यमातून देतो आणि काही मात्रा आपण उभ्या पिकामध्ये विस्कटून असेल, पाण्याच्या पुढं असेल किंवा पुन्हा बेसल डोसच्या माध्यमातून देतो. मोठं मोठं काय मात्रा सगळ्या फिक्स आहेच, तुम्हाला काही डोकं लावायचं नाही. फक्त काय करायचं आहे की आपल्याला ते खत, ती मात्रा किती वेळा त्या पिकामध्ये विभागून देणं शक्य आहे ते ठरवायचं आहे आणि त्यांच्या प्रकारानुसार त्यांचं एक शेड्यूल बनवायचं आहे. तुम्हाला ह्या मात्रा ठरवण्यामध्ये जर अडचण येत असेल तर नक्कीच तुम्ही BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांशी संपर्क करू शकता, ते तुम्हाला पीक निहाय बेसल डोस काढून देतील. आता पाहूया पिकाला बेसल डोस नेमका कशा पद्धतीने दिला पाहिजे. मित्रांनो, सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर जो काही आपण बेसल डोस वेगवेगळ्या पद्धतीने तयार केलेला आहे तो बेसल डोस आपल्याला मातीच्या आड त्या ठिकाणी रायझोस्फिअरमध्ये म्हणजे मुळाच्या जवळची जी माती आहे त्या सा त्याच्या सानिध्यामध्ये मातीच्या आड करणं गरजेचं आहे. मग तुम्ही कसंही करा, मग तुम्ही बेडमध्ये भरा, कुदळीच्या साह्याने भरा, पारीच्या साह्याने भरा किंवा एक रेष घेऊन मातीच्या आड करा किंवा ट्रॅक्टर चलित अवजाराने तुम्ही मातीच्या आड करा, कसंही करा, मातीच्या आड तो बेसल डोस करणं आपल्याला गरजेचं आहे.
ही झाली एक पहिली पद्धत. परंतु तुम्हाला जर टाकलेल्या खतांचं आयुष्य वाढवायचे असेल, त्याचा रिझल्ट वाढवायचे असतील तर नक्कीच तुम्ही त्या मुख्य अन्नद्रव्याची किंवा सूक्ष्म अन्नद्रव्याची भट्टी लावू शकता. मग लावलेल्या भट्टीमध्ये तयार झालेलं खत तुम्ही नंतर त्या ठिकाणी बेसल डोसच्या माध्यमातून मातीआड करू शकता. आता ही खतांची भट्टी लावणं म्हणजे काय हे जरा थोडक्यामध्ये पाहूया. आता ही जी भट्टी लावण्याची प्रोसेस असते ती दोन वेगवेगळ्या खतांच्या प्रकारासाठी केली जाते, म्हणजे मुख्य अन्नद्रव्याची भट्टी आणि सूक्ष्म अन्नद्रव्याची भट्टी. सुरुवातीला पाहूया सूक्ष्म अन्नद्रव्याची भट्टी. सूक्ष्म अन्नद्रव्याची भट्टी लावताना आपल्याला अशी जागा निवडायची आहे ज्या ठिकाणी ती जागा दमट असेल आणि बंद असेल. कधीही उन्हात किंवा मोकळ्या हवेमध्ये आपल्याला भट्टी लावायची नाही. सुरुवातीला काय करा, खाली एक प्लास्टिकचा कागद हातरून द्या, त्याच्यावरती चांगलं कुजलेलं वाळलेलं दोनशे ते तीनशे किलो शेणखत किंवा आपल्याला गांडूळ खत घ्यायचं आहे. सर्व नाही टाकायचं, एक हलका थर द्यायचा आहे अगोदर आपल्याला त्या प्लास्टिकच्या कागदावरती. मग त्याच्यावरती आपल्याला फेरस सल्फेट दहा किलो टाकायचा आहे. पुन्हा एकदा हलका थर द्यायचा आहे त्या खतावरती. मग आपल्याला त्याच्यामध्ये झिंक सल्फेट दहा किलो टाकायचा आहे. पुन्हा एकदा थर द्यायचा आहे आपल्या गांडूळ खताचा किंवा शेणखताचा आणि त्याच्यावरती आपल्याला बोरॉन दोन किलो टाकायचा आहे. अजून एक थर द्या, त्याच्यावरती सिलिकॉन दहा किलो टाका. अजून एक थर द्या, त्याच्यावरती गंधक पाच किलो टाकायचं आहे. हे सर्व आपल्याला ग्रॅन्युल्स फॉर्ममध्ये टाकायचं आहे. पूर्ण खतांच्या मात्रा टाकल्यानंतर शेवटचा थर आपल्याला पुन्हा एकदा गांडूळ खताचा आणि शेणखताचा द्यायचा आहे आणि सर्व जे काही मिश्रण आहे ते फावड्याच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केलेलं मिश्रण आपल्याला चांगल्या प्रकारे प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून त्याची तोंड पॅक करायची आहेत आणि बंद खोलीमध्ये दमट वातावरणामध्ये ते काय करायचं आहे आपल्याला ठेवायचं आहे. किती दिवस ठेवायचं आहे? आठ ते दहा दिवस ठेवायचं आहे. ही भट्टी लावल्यानंतर शेतकरी मित्रांनो जे काही सर्व मिश्रण आहे त्याला शेणखताचं आणि गांडूळ खताचं कोटिंग होणार आहे. सूक्ष्म अन्नद्रव्य एकमेकाला बाइंड होणार नाहीत आणि ते शेतामध्ये दिल्या टाकल्यानंतर देखील वेगवेगळ्या पद्धतीने पिकाला उपलब्ध होणार आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की तुम्ही सूक्ष्म अन्नद्रव्य शेतामध्ये टाकता बेसल डोसच्या माध्यमातून, मग ते एकमेकात फिक्स होतात आणि पिकाला उपलब्धच होत नाहीत. अशी जर तुम्ही भट्टी लावली तर टाकलेल्या बेसल डोसची क्वालिटी वाढते, गुणवत्ता वाढते, जास्त दिवस तो बेसल डोस तुमच्या मातीमध्ये राहू शकतो. लीच आउट होण्याचं जे प्रमाण आहे म्हणजे पाण्यासोबत वाहून जाण्याचं किंवा मुळांच्या कक्षेच्या बाहेर जाण्याचं जे अन्नद्रव्यांचं प्रमाण असतं ते कमी होतं आणि तुम्हाला आपटेक सुधारलेलं दिसून येईल. ही होती सूक्ष्म अन्नद्रव्याची भट्टी. आपण पाहूया की मुख्य अन्नद्रव्याची भट्टी सेम आहे. दोनशे ते तीनशे किलो चांगलं कुजलेलं गांडूळ खत किंवा शेणखत घ्यायचं आहे, चाळून घ्यायचं आहे, प्लास्टिकवरती हातरायचं आहे, एक छोटासा थर द्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्ही काय करू शकता, सिंगल सुपर फॉस्फेट दीडशे किलो किंवा डी ए पी पन्नास किलो त्याच्यामध्ये टाकू शकता. अधिक आपल्याला दहा सव्वीस सव्वीस पन्नास किलो अधिक म्युरेट ऑफ पोटॅश पन्नास किलो घ्यायचा आहे. प्रत्येक थर दिल्यानंतर खत टाका. शेवटचा थर आपल्याला पुन्हा एकदा गांडूळ किंवा शेणखताचा टाकायचा आहे. व्यवस्थितरित्या एकजीव करून घ्या ते सर्व मिश्रण आणि प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून दमट वातावरणामध्ये बंद खोलीमध्ये ठेवायचं आहे आठ दिवस. शेतकरी मित्रांनो, या प्रोसेसमध्ये थोडासा अट्टास आहे, परंतु तुम्हाला रिझल्ट हे उत्कृष्ट आणि सर्वोत्तम मिळणार आहे.
भट्टी लावताना कोणती काळजी घ्यावी? शेतकरी मित्रांनो, कधीही सूक्ष्म अन्नद्रव्याची आणि मुख्य अन्नद्रव्याची भट्टी आपल्याला एकत्र लावायची नाही. वेगवेगळी भट्टी लावा आणि भट्टी लावल्यानंतर मग तुम्ही ते खत मिक्स करू शकता, परंतु सुरुवातीला नाही. त्याच्यानंतर युरिया असेल किंवा अमोनियम सल्फेट असेल किंवा मॅग्नेशियम सल्फेट असेल, ही खतं कधीही आपल्याला भट्टी लावताना त्याच्यामध्ये मिसळायची नाहीत, कारण यांना खूप लवकर पाणी सुटतं आणि संपूर्ण त्या ठिकाणी खतांचं त्या ठिकाणी नुकसान होऊ शकतं. झालं तर मग तयार झालेलं भट्टीतलं तुम्ही खत मिश्रण तुम्ही सहज पद्धतीने तुमच्या भाजीपाल्याच्या बेडमध्ये भरू शकता किंवा ऊस, केळी यासारख्या मोठ्या पिकामध्ये तुम्ही बेडमध्ये त्या ठिकाणी साईडनी चर घेऊन त्या ठिकाणी भरू शकता. मित्रांनो, बेसल डोस टाकण्याचा हा सर्वात बेस्ट पर्याय आहे. एकदा नक्की करून पहा, रिझल्ट तुम्हाला कसे येते ते सांगा, किंवा तुम्ही इतर कोणत्या वेगळ्या पद्धतीने जर भट्टी लावत असाल तो अनुभव देखील कमेंट्स बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून आम्हाला देखील कळेल किंवा इतर शेतकऱ्यांना देखील तुमचं नॉलेज कळेल. चला तर बेसल डोसबद्दल इतर जास्त सांगायची गरज नाही, मला वाटतं एवढी इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी पुरेशी आहे. बेसल डोसबद्दल तुमच्या मनात कोणतीही शंका असेल तर थेट आमच्या BharatAgri ॲपमध्ये जाऊन कृषी डॉक्टरना व्हिडिओ कॉल करा किंवा मेसेज पाठवा, ते तुम्हाला आणखीन पुढची माहिती देतील किंवा तुम्ही सहजरित्या खाली कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स देखील करू शकता. चला तर हा व्हिडिओ, ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक्स, कमेंट, शेअर करा. चॅनेलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.